आज सोमवार 22 जानेवारी 2024. संत मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येरुशलेमहून आलेले शास्त्री म्हणत होते, येशूला बालजबूल लागला आहे आणि तो त्या भूतांच्या अधिकारांच्या सहाय्याने भूते काढतो. तेव्हा येशू त्यास आपल्याजवळ बोलवून म्हटला, सैतान सैतानाला कसा काढील? आपसात फूट पडलेले राज्य टिकत नाही, आपसात फूट पडलेले घरही टिकत नाही. सैतान स्वतःवरच उठला आणि त्याच्यात फूट पडली तर तोही टिकणार नाही, त्याचा शेवट होणार. बलवान माणसाला आधी बांधून टाकल्याशिवाय कोणालाही त्याच्या घरात शिरून त्याची मालमत्ता लुटता येणार नाही. मी तुम्हास खचित सांगतो, मानव पुत्रांना सर्व प्रकारच्या पापांची आणि त्याने केलेल्या दुष्कर्मांची क्षमा होईल, परंतु जो कोणी पवित्र आत्म्याची निंदा करील त्याला क्षमा नाहीच. तो सर्वकालिक पापाचा दोषी आहे, त्याला अशुद्ध आत्मा लागला आहे असे ते म्हणत होते, म्हणून त्याने त्यांना बोलवून हे सांगितले. चिंतन. संपूर्ण जगावर सैतानाचे वाईटाचे साम्राज्य आहे. सैतान हा देवाचा विरोधी आणि त्याचा कट्टर शत्रू आहे, म्हणून तो आपलाही शत्रू आहे. सैतान जगातील प्रत्येक हृदयावर आणि आत्म्यावर वर्चस्व मिळविण्याचा प्रयत्न करतो. सैतानाच्या मोहाला बळी पडून त्याच्या वर्चस्वाखाली अडकून पडणे हा आपल्यासाठी सर्वात मोठा धोका आहे. म्हणून सैतानाच्या साम्राज्यापासून आपणास मुक्त करण्यासाठी प्रभू येशू हा जगामध्ये आला. शास्त्री लोक प्रभू येशूच्या प्रसिद्धीमुळे द्वेष मत्सराने भरले होते, म्हणून त्याला बालजबूल लागला आहे व तो भूतांच्या अधिकारांच्या सहाय्याने भूते काढतो असे आरोप त्यांनी केले. प्रभू येशूला कधी अशुद्ध आत्मा स्पर्श देखील करू शकला नाही आणि प्रभू येशूवर त्याला अशुद्ध आत्मा लागला आहे असा आरोप करणारे हे पवित्र आत्म्याविरुद्धाचे पाप आहे, जे कदापि क्षमा होणार नाही. प्रभू येशू स्पष्ट करतो की आपण कोणाच्या बाजूने आहोत, प्रभू येशूच्या बाजूने की सैतानाच्या बाजूने. प्रभू येशू ठाई जीवन आहे, स्वर्ग आहे, पण सैतानाठाई फक्त वाईट, अंधार आणि नरक आहे. मी कोणाच्या बाजूने जगणार?